नमस्कार, जय महाराष्ट्र, शुभ सकाळ. Aamhi khandaskar चॅनलवर तुमचं स्वागत. आता आमची पाहुणी चालली, नाश्ता वगैरे झालाय, त्यांना खूप घाई झाली, त्यामुळे मायराची अंघोळ न करताच तिला घरी नेणार आहेत. तिकडे गेल्यावर धुतील, कारण की त्यांना टाईम झाले. मायरा भरपूर झोपली म्हणून मग ती आता जाणार.
Bye bye, good morning. चला चाललो आता.
का मायरा डब्बल सीट इकडे बघ ग, पडशील हसत तर पकड असा पप्पाळा तुझ्या.
काय रोजची अशी बाबाच्या माग बसते बसते ना अशी.
मायरा पाहुणी चालली आमची, बाय बाय.
या तुम्ही सगळे एक दिवस तिला तुम्हाला टाइम भेटेल तेव्हा. आता आम्ही तुम्ही बोला आमचं बांधकाम आहे, प्लॅस्टर आहे, पत्रा घ्यायचं बोला डबल.
तारीख आणि वार ठरवा, मग आलोच आम्ही. आणि आता आम्ही दुसऱ्या दिवशी पुन्हा चाललोय जत्रेत, कारण आमच्या भाग्याला काहीतरी कमी झालंय. तर ती बोलते मला पण पाहिजे. तिने मायराची खेळणी पाहिली तर तिला तशीच पाहिजे, पण तिचं भरपूर भांडवली आहेत, भरपूर खेळणी आहेत भाग्याची. तर बोलली तिला दुसरं काहीतरी घे, आता ते नको घेऊ. आणि मला पण तर बोललो चल, तर आम्ही तिघेजण परत चाललो. आणि तिकडे कुस्त्या पण चालू आहेत, ते पण हे शूट करतील.
मला दुसरं काहीतरी घ्यायचं होतं म्हणून मी बाबा मम्मीला घेऊन चालली तिघ जणांना
कुठे चालली?
गावात.
कशाला?
आ, मला मायरासारखी खेळणी पाहिजे होती म्हणून.
बाबू खेळणी भरपूर आहेत तुझी, खेळणी नको, दुसरं काहीतरी घे, चालेल.
हा.
हम्म.
अं, मला काल रात्री ते दिसली होती एक पाटी पेन्सिल, ती घेणार आहे मी.
हम्म.
दिसली होती पण आता
कुस्ती खेळायला जाते का?
नको बाबा, मला पाडतील लखा गर्दीत.
बघा ही गळ्यातली घेते, काल घेतली होती पण ती आमच्या बारकी मावशी घेऊन गेली, त्यामुळे आता आम्ही परत आलो.
भाग्या काय घेते?
अशी मस्त पोती दाखवा ना जवळून जवळून, रात्री तर काय दिसलेच नाही.
हा
मोठा आहे ना गाला, हे होतील का आमच्या भाग्याला हे घेते हा का.
घेतलं दाखव. पाटी आहे ती. इकडे बघ, इकडे बघ काव्या.
हे बघा आमच्या भावाने हे घेतलंय पार्टी.
दोन्हीकडून दाखव ना, टू इन वन आहे.
चालू असलेली कुस्ती वेदांत पाटील रोहिंजन आणि अभिषेक कराडे नांदगाव.
ए पाटलांच्या पोरा.
चालू असलेली कुस्ती वेदांत पाटील रोहिंजन आणि अभिषेक कराडे नांदगाव. या कुस्तीसाठी ग्रामस्थ मंडळ खंड पाचशे रुपये आणि पुढारी बैल यासह शंभर रुपये असे रोख रक्कम सहाशे रुपये. वेदांत पाटील रोहिंजन आणि अभिषेक वेदांत पाटील रोहिंजन आणि अभिषेक कराडे नांदगाव दोन पैलवानामध्ये सध्या चालू असलेली कुस्ती वेदांत पाटील रोहिंजन आणि अभिषेक कराडे नांदगाव. यानंतर पुढील कुस्तीसाठी तयार आहे सुरेश जोशी हेदवली आणि गौरव फुलावले उदय मस्कर हेदवली. सरवली आणि उदय मस्कर हेदवली या दोन्ही पैलवानामध्ये सध्या कुस्ती सुरू आहे. किरण वडेकर मोहपाडा आणि वेदांत पाटील रोहिंजन या दोन्ही पैलवानांनी तयार राहायचं आहे. चालू असलेली कुस्ती नवे चौधरी सरवली आणि उदय मस्कर हेदवली. चालू कुस्ती नवे चौधरी सरवली आणि उदय मस्कर हेदवली. पुढील कुस्ती असणारे किरण वडेकर मोहपाडा आणि वेदांत पाटील रोहिंजन या दोन्ही पैलवानी तयार राहायचं आहे. किरण वडेकर मोहपाडा आणि वेदांत पाटील रोहिंजन.
चालू असलेली कुस्ती किरण वंडरे अंतारली या दोन पैलवानांनी पुढील कुस्तीसाठी तयार राहायचं आहे. पुढील कुस्तीसाठी पंकज जोशी हेदवली आणि राज म्हात्रे अंतारली या दोन पैलवानांनी तयार राहायचे. कैलासवासी वालको झुपरू ऐनकर यांच्या स्मरणार्थ ही कुस्ती असणार आहे. त्यांचे नातू लक्ष्मण राजाराम ऐनकर यांच्याकडून एक बाटली आणि एक हजार रुपयाची रोख रक्कम या कुस्तीसाठी असणार आहे. पुढील पुढील कुस्ती पंकज जोशी हेदवली आणि राज म्हात्रे अंतारली. दोन्ही पैलवानांनी लवकरात लवकर आखाड्यामध्ये यायचं आहे. पंकज जोशी हेदवली आणि राज म्हात्रे अंतारली. पंकज जोशी हेदवली आणि राज म्हात्रे अंतारली. चला लवकरात लवकर पहिला राज म्हात्रे अंतारली. कैलासवासी वालकू झुपरू ऐनकर यांच्या स्मरणार्थ त्यांचे नातू लक्ष्मण राजाराम ऐनकर यांच्याकडून एक बाजू आणि एक हजार रुपये रोख रक्कम या ठिकाणी या कुस्तीसाठी असणार आहे. पंकज जोशी हेदवली आणि राज म्हात्रे अंतारली. हेदवली आणि राज म्हात्रे अंतारली.
तू या बसत नाही रे मोबाईल मध्ये, मावत नाही तू मोबाईल.
चालू असलेली कुस्ती पंकज जोशी हेदवली आणि राज म्हात्रे अंतारली या दोन पैलवानांमध्ये या ठिकाणी कुस्ती सुरू आहे. कैलासवासी वालको झुपरू ऐनकर यांच्या स्मरणार्थ ही कुस्ती आहे. एक बाजू रोख रक्कम एक हजार रुपयाचं या ठिकाणी बक्षिसाचं स्वरूप आहे. चालू असलेली कुस्ती वालको झुपरू ऐनकर यांच्या स्मरणार्थ ही कुस्ती आहे. कुस्ती आहे. कैलासवासी वालको झुपरू ऐनकर यांच्या स्मरणार्थ ही कुस्ती आहे. महेंद्र सालगू काकडवाल आणि संतोष भवानी नांदेड. यानंतर पुढील कुस्ती असणार आहे विशाल भगत गौरवाडी आणि विकास पाटील पनवेल. यानंतर पुढील कुस्ती विशाल भगत गौरवाडी, विकास पाटील पनवेल. विशाल भगत गौरवाडी आणि विशाल पाटील पनवेल.
विशाल भगत गौरवाडी आणि विकास चालू असलेली कुस्ती विशाल भगत गौरवाडी आणि विकास पाटील पनवेल. चालू असलेली कुस्ती विशाल भगत गौरवाडी आणि विकास पाटील पनवेल. कुस्ती विशाल भगत गौरवाडी आणि विकास पाटील पनवेल. पंचांनी कुस्तीकडे लक्ष द्यायचं आहे. कुस्ती चालू चालू असलेली कुस्ती विशाल भगत आणि विकास पाटील. सर्व पैलवानांना विनंती आहे की कुस्ती चितपट झाली पाहिजे अशा पद्धतीने आपला खेळ दाखवा. पंकज जोशी यांचा या ठिकाणी मानचिन्ह श्रीफळ या देऊन त्यांचा सन्मान करण्यात येत आहे आणि रोख रक्कम पाचशे रुपये देऊन त्यांना सन्मान करत त्याचा सन्मान त्यांनी स्वीकारायचा आहे. आपण आला आणि आपले आभारी आहोत या ठिकाणी.
आमच्या भाग्या मॅडम अजून झोपल्यात.
झोप नाही आली मला.
झोप नाही आली बोलते आणि बरोबर झोपली हे आंबा खायला.
के
कुस्तीमध्ये कोण जिंकलं ती शूटिंग करायला हे काही गेलंच नाही, हे झोपून राहिले आणि नंतर उठले तर तोपर्यंत कुस्ती झालेली होती. कोण जिंकलं काय माहिती, सावले गावाचं वाटते, एक नंबर.
बाबा
हे बघा आमच्या भाग्याने अभ्यास केले. वरती पहिली रांग आहे ती बाबांनी काढून दिली तिच्या आणि दुसरी रांग भाग्याने काढली. तशी ती पण काढते, आधी दुपारी तिचं तिने बरोबर काढलेलं.
ही खालची आहे माझी.
आणि हा त्याला डस्टर आहे आणि तो मार्कर, ह्या बाजूने मार्कर आणि ह्या बाजू दुसऱ्या बाजूने खडू, इकडे खडू वापरायचे.
हा हा बघा मग.
पुसून दाखव कसा पुसतो बघू, थोडाच पुसून दाखव का. अभ्यास करायला भाग्य आमच्या अंगणात.
हवेवर.
हां, तो असा पुस दोन्ही याचा डस्टर तोच आहे.
नाही एकाच.
अगं ती मग दोन्ही याचा आहे. बघा काय जमाना आलाय. आधी पाटी पेन्सिल होती, आता हे अशी अशी पाटी पेन्सिल आली.
बघा किती बरी आहे,
बडी आहे किती.
एवढी घरापेक्षा.
आमची बागे हिंदी पण बोलते हो, मस्त बोलते हिंदी, मस्त बोलते ना माझी पोरं.
कधी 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 इंग्लिश पण फेकते कधी मध्ये.
तुझं नाव काढून दाखव भाग्या. ते जास्त मोठे त्याचा टोपण काढ ना. लिहायचं पण ना पुसायचं पण.
हे बाबा
बाबाचा नाही, तुझा काढ. केसांना क्लिप नाही लावला तिने. हां मस्त. काय काढला ते वाचून दाखव ना आधी.
बहा
हां भा आणि पुढे. अरे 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 थांब थांब थांब. काढलाय बरोबर, पण इथे तू जास्तच गॅप दिला. ही रेष इथं पाहिजे होती. ही पुस रेष, ही रेष पुस आणि इथं रेष दे. आणि इथे इथे दे, इथे
ठीक आहे.
त्याला जॉईंट दे. हां जोडून जोडून त्याला. हां बरोबर. आता वरती रेष दे.
वायफाय केला, नो इंटरनेट.
ही अशी रेष दे ना. बघू दाखव. असं काढलंय, काढलाय बरोबर. फक्त भाग्या ग ला य ला य लगेच जोडायला पाहिजे. तू काढते ना कधी कधी, आज का नाही काढला? जास्तच गॅप दिला. किती वाजलेत भाग्या?
साडे दहा वाजले.
साडेबारा वाजलेत, साडेबारा. आणि आमच्या मॅडम अजून जागे आहेत ते बघ. साडेबारा वाजलेत.
बाबाचा फोन घेतलाय तुम्ही तर काय
मग आणि काय काढले आमच्या भाग्यानी? हातावर मेहंदी काढली.
हा ना.
त्याच्यामुळे आमच्या भाग्या थोडी गप्प गप्प आहे, कारण की तिला जास्त चळवळ करायला नाही जमत ना. बघू. हम्म दुपारी झोपली होती त्यामुळे अजून काही ती झोपली नाही. दीड दोन वाजवणार ना बाय. इधर क्या खटाटोप. मग किती वाजता झोपणार ग?
उद्या सकाळ झाल्या सकाळ
आत्ताच जेवली ना, आत्ताच जेवली आमची भाग्या. हप्ता झाला तिचा ना.
आज आज काय आज आज उपवास आहे तरी आमच्या मॅडमची काय फरमाईश होती सांग बाबू. आता काय बनवून घेतला तू?
हा?
काय जेवली?
आजी बुर्जी गेली मग भात गेला ना मग खाल्ला.
असा का? अंडा राईस पाहिजे मला, अंडा राईस करून दे.
अंडा चिकन राईस.
अंडा पाहिजे, अंडा राईस, अंडा राईस बनवला होता एकटीसाठी. आम्ही जेवल्यावर म्हणते मला पाहिजे, एवढासा भात बनवला परत. आणि मग जेवली का मग?
मग राजवाडा जेवलो ना आता एक पाट
<laughs> तीन वेळा जेवली अंडा राईस थोडा थोडा करून, आता थोडासा अजून ठेवलाय, चौथी फेरी होईल वाटतं दीड वाजेपर्यंत. कैसा लगा?
मजा लगा.
मजा लगा?
हाँ, मस्त लगा.
कसा लागला?
चल ये नड़ा का पानी खाना.
मस्त लागला. हाय हाय तर एवढी एक एक फरमाईशी, हे पाहिजे ना ते पाहिजे म्हणून एकटीसाठी मला एवढंसं बनवून द्यायला लावले त्यांनी. नको तो असं तसं तुम क्या जाणो नाही का ग?
एवढं.
<laughs>
असं तसं नाही, मला चांगलाच बनवून दिला ना बाबू. मग चला आता good night.
Good night, bye bye. तुम्हाला जर आमची आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा ना चॅनलवरती असेल तर सबस्क्राईब करा.
हो.
मी कशी वाटली ती व्हिडिओ पाहा ना, पटापट सबस्क्राईब करा.
हा, आणि आता झोपा, साडेबारा वाजलेत.
चॅनलला
आमची भाग्या पण आता झोपणार आहे.
पटापट सबस्क्राईब करा.
Bye bye.
मग Bye bye.